जय महाकाली. मी गुरुवर्य राहुल दादा अघोरी, गाव अरण, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. आज समाजातला सगळ्यात मोठा प्रश्न आहे दारू. दारूमुळे भरपूर जणांचं घर, आयुष्य उद्ध्वस्त झालेत त्या व्यसनामुळं. आणि त्या घरातली माणसं की त्या व्यक्तीला काही समजून सांगितल्यानं, काही केल्यानंतर दारू सुटत नाही. त्याच्यावर उपाय म्हणून आपल्या दरबारामध्ये जर त्या आमुष्याला दारूसाठी औषध देण्यात येत आहे, ते औषध घेतल्यानंतर समोरचा दारू पिणारा व्यक्ती दोन महिन्यात पूर्णपणे शंभर टक्के दारू सोडून देतो. परत तो व्यक्ती दारूचा तिरस्कार करायला लागतो. जर अशी कोणाची काही समस्या असेल किंवा कोण असतील तर जर त्या आमुष्याला आपण दारूचं औषध देतो, त्याच्यासाठी तुम्हाला फोन करून ज्या व्यक्तीचं नाव आणि गाव अशी नाव नोंदणी करावी लागेल आणि प्रत्येक आमुष्याला ते औषध दिलं जातं. त्या औषधाने दारू हा विषय त्या व्यक्तीच्या डोक्यातून गायब होतो. जर अशी कोणाची काही समस्या असेल तर त्यांनी दरबारमध्ये फोन करून नाव नोंदणी करून घ्यावी व पुढची माहिती त्यांना दरबारामध्ये मिळून जाईल.